नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7885 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर राहिलेला आहे आणि कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या जवळपास 7835 रुपये क्विंटलच्या दराने गेलेल्या आहेत. आणि रेंटच कापूस, नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे 6700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. बघा, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.